ह्याच्यात पालकमंत्रीपदाचा काय येत नाही.
तो राग मनात ठेवून युत्या झालेल्या नाही आहेत का?
नाही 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 तो आमचा वैयक्तिक विषय झा तो वैयक्तिक विषय झाला.
तटकरेंचा ज्या ठिकाणी प्रभाव आहे त्या ठिकाणी युत्या झालेल्या नाही.
आज जी लोकं येत आहेत ते एकनाथ शिंदे साहेबांच्या कार्यप्रणालीवरती विश्वास ठेवून येत आहेत. आमच्या आमदार महेंद्र शेठ, मी असेल, आम्ही जे काय लोकांना सामोरं जातो, आमच्या कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना, मगाशी आमच्या तालुका प्रमुखांनी सांगितलं की पूर्ण विश्वासाने आम्ही जे त्यांच्या पाठीशी आहोत, त्यामुळे ते पण तेवढी हिंमत करतायत की अशा अशोक शेठसारख्या दिग्गज मंडळींना आमच्यासोबत जोडण्याचं काम करतायत.
सुनील तटकरेंचं असं म्हणणं आहे
शेठ, रोहा आणि RAIGAD जिल्ह्यामध्ये ज्या पद्धतीनं युती युती महायुतीमध्ये संघर्ष दिसतोय, तुटलेली आहे, कोणकोणत्या महत्त्वाच्या मुद्द्यावर आपण या ठिकाणी निवडणूक लढवणार आहात? जर विकासात्मक मुद्दे असतील तर ते कोणते असतील आणि कशा पद्धतीनं आपली ही टक्कर होईल?
ज्यांची काय आत्तापर्यंतची काय घराणेशाही म्हणून ते काय दाखवत होते त्याच्या विरोधातला हा उठाव आहे असं म्हटलं तर काय मला वाटत नाही वावगं ठरेल असं, कारण जनतेला पण कधी नाही कधीतरी बदल हवा असतो आणि तो रोहा बदलतोय हे आमच्या तालुका प्रमुखांचं जे काही ब्रीद वाक्य आहे ते मला वाटतं आता खरं ठरत चाललेलं आहे
सुनील तटकरेंचं असं म्हणणं आहे की शिवसेनेचे तीनही आमदारांनी अ, सातत्याने ही भूमिका घेतली होती की राष्ट्रवादी काँग्रेसबरोबर कदापि युती करणार नाही आणि त्यामुळेच आम्ही आता अ, राष्ट्रवादी अ, राष्ट्रवादी काँग्रेस आणि भाजपने आम्ही युती केलेली आहे.
असं त्यांना वाटतं. त्याचं कारण त्यांनी केलेले जे काय प्रकार होते ह्या विधानसभेच्या निवडणुकीला, पहिलं त्यांच्या निवडणुकीला आम्ही काय प्रामाणिकपणा केला होता हे तुम्हाला सगळ्यांना जग जाहीर माहिती आहे, परंतु आमच्या निवडणुकीला जे काय घडलं जडलं हे तुम्हालाही माहिती आहे आणि त्याच्यावरनं हा सगळा संघर्ष आहे.
अशोक धोत्रे यांच्यासह त्यांच्या पत्नी देखील सभापती होत्या, उपनगराध्यक्षा होत्या, तर असं एक तगडं व्यक्तिमत्व तुमच्यामध्ये आलेलं आहे, हे राष्ट्रवादीला कशा पद्धतीनं आपल्याला शय देण्यासाठी मदत होईल या गोष्टीची?
शह देण्यासाठी नाही, आमच्या शिल्पाताई धोत्रेंना नगराध्यक्षपदाची उमेदवारी आत्ता आम्ही जाहीर करतोय आणि त्या ह्या निवडून येतील हे आम्हाला पूर्ण खात्री आहे. कारण सभापती झाल्या, उपनगराध्यक्ष झाल्या, नगराध्यक्ष त्या होऊ शकलेल्या नव्हत्या, त्या शिवसेनेच्या माध्यमातून त्यांना आम्ही नगराध्यक्ष करतोय आणि त्यांना शुभेच्छाही देतो आम्ही.
RAIGAD जिल्ह्यात एकूणच सर्व जर निवडणूक लढवली जिल्हा परिषदेची तर किती जागांवर आपण यश संपादन कराल असा विश्वास?
जेवढ्या लढू तेवढ्या.